अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच आशा स्वयंसेवी संघाच्या 2 महिन्यात 3170 बालके कुपोषणाच्या श्रेणीतून बाहेर, विशेष मोहिमेचा सकारात्मक परिणाम. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. स्वातंत्र्य दिनापूर्वी वाशिम जिल्हा कुपोषणमुक्त करण्याचा संकल्प जिल्हा परिषद प्रशासनाने सोडला असून त्या अनुषंगाने कृती आराखडा तयार करण्यात आला. 2 महिन्यातच 3117 बालके कुपोषणाच्या श्रेणीतून बाहेर आल्याचे, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सांघिक प्रयत्नाला यश आल्याचे पाहावयास मिळाले आहे. योग्य प्रमाणात अन्न, पोषण द्रव्ये असलेल्या सकस अन्नाचा अभावामुळे बालके कुपोषणास बळी पडतात. वाशिम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी येणाऱ्या स्वातंत्र्य दिनापूर्वी वाशिम जिल्हा कुपोषणमुक्त करण्याचा संकल्प 16 फेब्रुवारी 2024 रोजी केला होता. त्यावेळी जिल्ह्यात सर्व प्रकारची कुपोषित बालकांची संख्या 13,515 होती. कुपोषणाच्या श्रेणीतून या बालकांना बाहेर काढण्यासाठी कृती आराखडा तयार करण्यात आला. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना तालुक्याचे पालकत्व देण्यात आले. मागील 2 महिन्यात मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांच्या नेतृत्वात व मार्गदर्शनात अधिकारी कर्मचाऱ्यांनी सांघिक प्रयत्न केल्याने 3170 कुपोषित बालके कुपोषणाच्या श्रेणीतून बाहेर आले आहेत. 16 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्ह्यात सर्व प्रकारे कुपोषित बालकांची संख्या 13,515 होती. 10 एप्रिल 2024 रोजी ही संख्या 10,315पर्यंत आली आहे. मालेगाव तालुक्याचे पालक अधिकारी तथा जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक किरण गणेश कोवे, सहपालक अधिकारी तथा कृषी विकास अधिकारी गणेश गिरी आणि मालेगावचे गटविकास अधिकारी बाळकृष्ण अगवल, बालविकास प्रकल्प अधिकारी सारिका देशमुख, विस्तार अधिकारी मदन नायक यांच्यासह अंगणवाडी सेविका व मदतनीस व आशा सेविकांनीही कुपोषित बालकांना कुपोषणाच्या श्रेणीतून बाहेर काढण्यासाठी विशेष प्रयत्न केले. अंगणवाडी सेविकांना पौष्टिक पाककृतीचे प्रशिक्षण देऊन कुपोषित बालकांच्या घरी भेटी दिल्या. कुपोषणाच्या चारही श्रेणीत बालकांचे वजन वाढवण्यासाठी विशेष उपाययोजनांची अंमलबजावणी केली. त्यामुळे कुपोषित बालकांना कुपोषणाच्या श्रेणीतून बाहेर काढण्यात मालेगाव तालुका जिल्ह्यात आघाडीवर आहे.